तर्कसंगती व अनुमान या घटकातील वय, नातेसंबंध, इतर आणि आकृत्या मोजणे या उपघटकांचा अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये वयामध्ये व्यक्तीच्या वयाची बेरीज दिली जाते आणि काही वर्षापूर्वीचं किंवा काही वर्षानंतरचं वय किंवा दोन व्यक्तींच्या वयाची बेरीज ही विचारली जाते. तर नातेसंबंधामध्ये दोन व्यक्तीचं नातं संबंध सांगून तिसऱ्या व्यक्तीशी त्या दुसऱ्या व्यक्तीचं असलेले नातेसंबंध काय याविषयी माहिती विचारली जाते. इतरमध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे प्रश्न असतात. तर आकृत्यामध्ये त्रिकोण, चौरस, चौकोन, कोन, बाण, रेषा या मोजण्यास सांगितलेल्या असतात. त्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे प्रश्न येतात. अशाच काही जे प्रश्न आहेत त्यावर आधारित त्याचा अभ्यास आज आपण करूया. पहिला प्रश्न, आई व मुलगा यांच्या आजच्या वयाची बेरीज 52 वर्षे आहे व त्यांच्या वयातील फरक 28 आहे, तर मुलाचे 2 वर्षानंतरचे वय किती वर्ष होईल? यामध्ये मुलगा आई, आता मुलगा ए आणि आई बी यांच्या वयाची बेरीज आहे 52 वर्ष आणि त्यांच्या वयातील फरक आहे 28 वर्ष. हे आपण दोन्ही बी वजा केले तर 2 ए बरोबर येत आहे 24, म्हणजे ए बरोबर 12, म्हणजे मुलाचं वय आहे 12 आणि 28 वर्षांनी त्याची आई मोठी आहे, म्हणजे त्या आईचं वय आहे 40, म्हणजे 40 अधिक 12 52 वर्ष. 12 अधिक 28 बरोबर 40 आणि 40 अधिक 12 बरोबर 52, 52 वर्ष त्या दोघांचे वय. आता इथं आपल्याला विचारले तर मुलाचे 2 वर्षानंतरचे वय काय? आज याचं वय आहे 12 वर्ष अधिक 2 म्हणजे 2 वर्षानंतर त्याचं वय होईल 14 वर्ष. तर पर्याय क्रमांक 3 हा या ठिकाणी बरोबर आहे. यामध्ये आपण 52 आणि 28 यांच्यातील फरक काढून त्याला निम्म करून सुद्धा आपण ते गणित सोडवू शकतो. दुसरा आहे, दीपिका व आईचे एकूण वय 40 वर्षे आहे व त्यांच्या वयात 20 वर्षे फरक आहे, तर दीपिकाचे वय किती? पर्याय 1 12 वर्ष, 2 10 वर्ष, 3 12 वर्ष आणि 4 14 वर्ष. आता त्याच पद्धतीनं दीपिका व आई, दीपिका आणि आई यांच्या वयाची जी बेरीज आहे ती आहे 40 वर्ष आणि यांच्यातील फरक आहे 20 वर्ष. तर 2a बरोबर या ठिकाणी 20 येईल, म्हणून ए बरोबर 10 वर्ष. म्हणजे तिचं आजचं वय जे आहे ते आपण दीपिकाला ए म्हटलं होतं आणि त्याच्यामुळे तिचं आजचं वय आहे 10 वर्ष, म्हणून पर्याय क्रमांक 2 हा बरोबर आहे. यामध्ये सुद्धा या आज दोन्हीच्या वयातला फरक 20 वर्ष आणि वय एकूण वय हे याच्यातील जर फरक काढला तर तो 20 वर्ष येतो आणि त्याचं जर आपण अर्ध केलं किंवा त्याला 2 ने भागितलं तर ते येतं 10 वर्ष. त्यानंतर तिसरा आहे, अनुसया ही मंदारच्या मुलीची मावशी आहे. तर अनुसयाचे मंदारशी असलेले नाते कोणते? 1 दीर, 2 बहीण, 3 मेहुणी आणि 4 भाऊ. बघा या ठिकाणी मंदार हा जो मंदार आहे याची मुलगी ही एक्स आणि तिची मावशी आहे ही आहे अनुसया. अनुसया म्हणजे या एक्स ही त्याची जी मुलगी आहे तिची मावशी आहे, ही आहे अनुसया ही मंदारच्या मुलीची मावशी आहे. म्हणजेच एखाद्या व्यक्तीच्या मुलीची मावशी ही त्याच्या बायकोची बहीण असते. म्हणजे अनुसया ही मंदारच्या बायकोची बहीण आहे. म्हणून या ठिकाणी मंदारशी असलेलं नातं काय होईल तर ती जे अनुसया आहे ही मंदारची ही बहीण मेहुणी होईल. म्हणून पर्याय क्रमांक 3 मध्ये या ठिकाणी आपल्याला बघता येईल की अनुसया ही मंदारची मेहुणी म्हणजे त्याच्या मुलीची मावशी आहे. 4, प्रज्ञाच्या सासूच्या मुलीच्या एकुलत्या एक भावाशी प्रज्ञाचे नाते काय? आता प्रज्ञाची सासू ही आहे प्रज्ञा, तिची सासू आणि सासूच्या मुलीच्या एकुलत्या भाऊ. आता सासूची जी मुलगी आहे ती आहे प्रज्ञाची नणंद आणि त्या मुलीचा भाऊ, एकुलता एक भाऊ म्हणजेच प्रज्ञाचा झाला तो नवरा. आणि त्याच्याशी नातं काय आहे? बहीण, मुलगी, पत्नी, सासू. म्हणजे त्याची ती कोण असेल? प्रज्ञाचे काय नातं आहे? तर ती त्या आपल्या नवऱ्याची काय होईल? बायको म्हणजेच पत्नी होईल. म्हणून पर्याय क्रमांक 3 हा या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, बैलगाडीला विमान म्हटले, विमानाला जहाज म्हटले, जहाजाला सायकल म्हटले, सायकलला रेल्वे म्हटले व रेल्वेला मोटार कार म्हटले तर रुळावरून कोणते वाहन धावते? 1 सायकल, 2 मोटार कार, 3 जहाज, 4 रेल्वे. तर या ठिकाणी रुळावरून धावणारी आहे रेल्वे, रुळावरून धावणारी आहे रेल्वे. परंतु रेल्वेला या ठिकाणी काय म्हटलेलं आहे? तर रेल्वेला या ठिकाणी म्हटलेलं आहे मोटार कार. म्हणून रुळावरून धावणारी कोणती असेल तर मोटार कार. सहावा आहे, लगतच्या आकृतीत किती त्रिकोण आहेत? पर्याय 1 11, 2 9, 3 10 आणि 4 12. तर यामध्ये आपण ABCD द्वारे किंवा 1 2 द्वारे सुद्धा आपण करू शकतो. 1 1 2 2 1 2 2. आता याची जर आपण बेरीज केली तर 5 आणि 5 ही 10 होते, किंवा आपण A B C D E F असे 6 त्या ठिकाणी वेगळे आपण नावं दिली आणि हे 6 आणि त्याचे जे 4 भाग होतात, ए अधिक डी, बी अधिक सी, डी अधिक ई, ई अधिक एफ असे मिळून देखील त्याचे 10 त्रिकोण होतात. म्हणून पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. सातवा आहे, लगतच्या आकृतीत किती चौकोन आहेत? 1 8, 2 10, 3 18, 4 15. तर जेव्हा कोणतीही अशा स्वरूपाची आकृती असेल तर तेव्हा याची एक पद्धत आहे की आडवी बेरीज 1 अधिक 2 अधिक 3 ही येत आहे 6 आणि उभी बेरीज 1 अधिक 2 ही येत आहे 3 आणि मग याचा गुणाकार 6 गुणिले 3 बरोबर 18. म्हणजेच या आकृतीमध्ये एकूण चौकोन जे आहे ते 18 आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे. म्हणजेच आकृतीमध्ये व आकृती दिली असताना चौकोन काढायचे असतील तर त्याची आडवी बेरीज आणि उभी बेरीज यांचा आपल्याला गुणाकार करावा लागतो. तर अशा पद्धतीने आपण आज तर्कसंगती व अनुमान या घटकामध्ये वय, नातेसंबंध, इतर आणि आकृत्या यावर आधारित काही प्रश्नांचा सराव घेतला. धन्यवाद.